नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. बरेच दिवसात मी व्हिडिओ केला नव्हता, काही कारणाने मला येता आलं नव्हतं, परंतु बऱ्याच दिवसात बऱ्याच घडामोडी पण घडलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की पाकिस्ताननी जो दहशतवादी हल्ला केला पहलगामला, त्याला प्रत्युत्तर भारत वेगळ्या वेगळ्या प्रकाराने देत आहे. इथे मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे. पूर्वी झियाउल हकनी अशी एक पॉलिसी बनवली होती की we will bleed India with a thousand cuts. आमची हिंमत नाही आहे इंडियाशी लढाई करण्याची, त्यामुळे आम्ही एक हजार कट्स करून इंडियाला ब्लीड करू, म्हणजे आम्ही त्यांच्याकडे सारखे दहशतवादी पाठवत राहू, अशी त्यांची एक कल्पना होती. ते ते करतही आहेत, अजूनपर्यंत चालूच आहे ते. मध्ये जरा दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून कमी आहे, परंतु नुकताच दहशतवादी हल्ला झालेला आहे आपण पाहतो. म्हणजे त्यांचं अजून ते दहशतवादी हल्ले करण्याचं प्रकरण काही स पूर्णपणे संपलेलं नाही आहे. त्याची महत्त्वाची कारणं अशी आहेत की पाकिस्तानामध्ये सैन्य हे सर्वोपरी आहे. इतर देशांना सैन्य असतं, पाकिस्तानामध्ये सैन्याला लुटण्याकरता स्वतःचा देश आहे, सैन्याचं पोषण करण्याकरता बाकी सगळे पाकिस्तानात काम करतात, अशी परिस्थिती आहे. पण मग सैन्याला आपण आवश्यक आहोत हे दाखवून द्यायला लागतं. ते कधी कसं दाखवायचं, तर बाहेरून धोका आहे असं सारखं सांगत राहायचं. पाकिस्तानमध्ये सारखा प्रचार करायचा की भारत तुम्हाला हरवेल, Hindu आपको खा जाएगा, अशा प्रकारचे प्रचार तिथे चाललेले असतात. मुसलमानांची परिस्थिती भारतात किती वाईट आहे. खरं म्हणजे मुसलमानांची परिस्थिती भारतात खूप चांगली आहे, पाकिस्तानातच त्यांची परिस्थिती वाईट आहे. त्यांना खायला अन्न नाही आहे, वीज नाही आहे, आता पाणीसुद्धा नसणार आहे. तर त्यांचं असं होतं की याच्याकरता सैन्य असलं पाहिजे. आणि हा जो सध्याचा जनरल त्यांचा आहे आसिम मुनीर, त्याला मौलाना आसिम मुनीर म्हणतात. मी त्याला मॅड मुल्ला आसिम मुनीर म्हणतो, मॅड मौलाना मुनीर, मॅड मौलाना मुनीर. तर यातला ऑक्टोबरमध्ये याचं संपणार होतं काम कार्यकाल, तर त्याला एक्सटेन्शन पाहिजे होतं. तर एक्सटेन्शन मिळवण्याकरता सर्वात चांगली युक्ती म्हणजे सैन्य अतिशय आवश्यक आहे, मुनीर अतिशय आवश्यक आहे हे दाखवणं. म्हणून त्यांनी हा सगळा पहलगामचा हल्ला घडवून आणला. आणि यावेळेला पहिल्यांदा या पहलगामच्या हल्ल्यामध्ये त्यांनी जे लोकं मारली ती मुसलमान नाही आहेत असं पक्क खात्री करून मग मारलेली आहेत. एकच मुस्लिम त्यांनी मारला, तो शिया होता. शिया मुस्लिम हे पाकिस्तानच्या सुन्नी लोकांच्या मते खरे मुस्लिम नाहीच आहेत, शिया मुस्लिम नाहीत, अहमदिया मुस्लिम नाहीत, असं त्यांचं सगळं आहे. तर त्यांनी असं सगळं आयडेंटिटी बघून लोकांना मारलं. आणि ही गोष्ट त्यांच्या एकूण दहशतवादी कार्यवायातला गुणात्मक फरक दाखवते किंवा अवगुणात्मक फरक दाखवते. आता हे सगळं त्यांनी केलं, त्याच्यावरती भारताने अर्थातच फारच कठोर कारवाईची घोषणा केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेलंच आहे की तुम्ही विचारही केला नसेल अशा तऱ्हेने आम्ही तुमची सगळी संघटना मोडून काढू.
मी साधारण या दहशतवाद्यांची तुलना मुंग्यांशी करीन. आपल्या घरात जर चावऱ्या मुंग्या झाल्या तर आपण चप्पल घेऊन त्या मुंग्या मारत बसलो तर ते कधीच संपायचं नाही. त्यापेक्षा त्यांचं जर मुंग्यांचं वारूळ शोधून ते उद्ध्वस्त केलं तर तो त्रास एक खूप कायमचा थांबेल किंवा अनेक वर्ष तो त्रास पुन्हा होणार नाही. पाकिस्तानात या दहशतवाद्यांचं वारूळ म्हणजे पाकिस्तानी सैन्य आहे. त्यामुळे पाकिस्तानी सैन्याला तडाखा देणं हे आता भारताच्या कारवाईचा उद्देश आहे. आणि सैन्याला तडाखा देता देता पाकिस्तानचे सामान्य नागरिक आणि सैन्य यांच्यात बेबनाव निर्माण करायचा. तसंच पाकिस्तानमध्ये स्वातंत्र्याची इच्छा असणारे दोन तर प्रांत आहेतच, एक म्हणजे बलुचिस्तान आणि दुसरा खैबर पख्तूनख्वा. त्या दोन्ही प्रांतात जे स्वातंत्र्य मागणारी लोकं आहेत, म्हणजे बलुचिस्तानामध्ये बलूच लिबरेशन आर्मी आणि खैबर पख्तूनख्वामध्ये T T P, Tehreek Taliban Pakistan, ते तालिबानचं पाकिस्तानमधलं एक्सटेन्शन आहे. तर त्यांना मदत होईल अशी काहीतरी गोष्ट करणं हा सुद्धा आपल्या कारवाईचा एक भाग होता. आणि त्यांना मदत कशी करायची की आपली जी लाईन ऑफ कंट्रोल आहे, खरं म्हणजे त्याला आता लाईन ऑफ कंट्रोल म्हणण्याचं कारण नाही, कारण पाकिस्ताननी मूर्खासारखा सिमला करार स्वतःच रद्द केलेला आहे. लाईन ऑफ कंट्रोल ही सिमला करारामुळे अस्तित्वात आली होती, नाही तर आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहेच की. आता आंतरराष्ट्रीय सीमारेषा भारतापासून पाकिस्तानच्या दिशेला आहे, कारण त्यांनी काश्मीर ते बळकावलेलं जे काश्मीर आहे, आझाद काश्मीर, तिथे ते स्वतः येऊन बसलेले आहेत. तर आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडायला आपल्याला आता कशाचीच गरज नाही, लाईन ऑफ कंट्रोल आता उरलेलीच नाही आहे. तर हेच आपण हल्ले त्यांच्यावरती आता करू, ही भीती त्यांनी आपल्या लोकांना घातली. आणि मुनीरनी सगळ्या लोकांना सांगायला सुरुवात केली की भारत तुम्हाला आता नष्ट करणार आहे. भारत त्यांना नष्ट करणारच आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्या कारवाया सुरू केल्या आहेत त्याचं वर्णन मी थोडंसं असं करेन की भारत हा खूप मोठा देश आहे, त्यामुळे जियाउल हकला वाटलं की या देशाला नष्ट करायला हजार तरी ठिकाणी त्यांना जखमा केल्या पाहिजे. पाकिस्तान हे पिसुळावडं देश आहे, त्यांना हजार गोष्टी करायची गरज नाही, दहा गोष्टीमध्येच ते अर्धमेले होतील किंवा पूर्णसुद्धा मरतील. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यातल्या नऊ गोष्टी अधिकार केलेल्या आहेत आणि दहावा हल्ला ते आता करण्याच्या परिस्थितीत आहेत. त्या नऊ गोष्टी कुठल्या याचा एक छोटासा आढावा मला घ्यायचा आहे. पहिलं म्हणजे आपल्याला माहिती आहे त्यांनी सिंधू पाणी वाटप करार बंद करून टाकला. सिंधू पाणी वाटप करार त्यांनी रद्द केला, बंद नाही केला अजून, कारण त्या करारात बंद करण्याचं कलमच नाही. गुलाबी चाचा नेहरू यांनी तो करार पाकिस्तानच्या भल्याकरता केलेला असल्यामुळे तो करार रद्द करण्याचं कलमसुद्धा करारात ठेवलं नाही. सामान्यपणे कुठल्याही करारामध्ये करारातनं एक्झिट क्लॉज असतो, म्हणजे करारातनं बाहेर पडण्याचं कलम असतं. या अद्भुत करारामध्ये ते कलमच नाही आहे. परंतु हा करार जर परिस्थिती बदलली तर ॲबेयन्समध्ये ठेवता येतो, म्हणजे त्यांना स्थगित करून ठेवता येतं, असं कलम असतं सगळ्या करारात, ते याच्यातही आहे. तर भारताने सांगितलं की तुम्ही आमच्यावर दहशतवादी हल्ला केला आहे आणि सोळामध्येच नरेंद्र मोदी म्हणले होते की रक्त आणि पाणी एकत्र जाऊ शकत नाही, तुम्ही आमचं रक्त सांडलं तर आम्ही तुमचं पाणी थांबवू, आणि ती धमकी त्यांनी आता खरी करून दाखवली. पाकिस्तानने खूप दंगा केला की असं तुम्हाला कसं करता येईल, अरे केलेलं आहे ऑलरेडी. आणि भारतातले सुद्धा पाकवादी जे लोक आहेत त्यांनी लगेच गळा काढायला सुरुवात केली, अहो त्यांना तहानेने मारणं बरोबर नाही, असं कोणी तर पाणी थांबवतात का, तो हरामखोर मी त्याला हरामखोरच म्हणेन. काँग्रेसचा जो मणिशंकर अय्यर आहे त्यांनी जर स्पष्टच सांगितलं की ऐसा किसी को प्यास से मरने देते है क्या, ये ह्युमॅनिटी नाही आहे. अरे हे ह्युमन्स नाहीच आहेत, हे पाकिस्तानात जे बसलेले आहेत ते डेमन्स आहेत. डेमन्सना ह्युमॅनिटी लावायची नसते. दानवांना आपण मानवांच्या हक्काचा संबंध येतच नाही तिथे. पाणी त्यांचं थांबवायचंच आहे. मग इथले काही काँग्रेस प्रणित शहाणे निघाले आणि त्यांनी सांगितलं किंवा विपक्ष प्रणित शहाणे की असं पन्नास साठ धरणं बांधायला लागतील. अंदाज नसला कशाचा, अभ्यास कशाचा नसला की असली खुलचट विधानं येतात. हे पाणी थांबवायला पन्नास साठ धरणं बांधायची अजिबात गरज नाही आहे. आपण टनेलमध्ये बोरिंग ज्याला म्हणतात की टनेल ड्रिलिंग ज्याला म्हणतात, जे कोयनेमध्ये आपण नव्वद साली केलेलं आहे की नदी धरणाच्या पात्रामध्येच एक भोक पाडायचं आणि त्या भोकातनं पाणी आपल्याला पाहिजे तिकडे वळवून ग्रॅव्हिटीने ते दुसऱ्या कालव्यात न्यायचं. आपण ते सक्सेसफुली करतोच आहोत. चिनाबमध्ये आपण ते केलं आहे आणि झेलममध्येही आपण ते करतोय. तिथे जे आपण पॉवर प्रोजेक्ट लावले त्याच्याजवळ आपण हा प्रकार केलेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं असेल सॅटेलाईट पिक्चर्स आलेत, चिनाबचं पाणी आत्ताच थांबलेलं आहे. चिनाब नदी भारतातनं निघून पाकिस्तानात शिरते आणि पाकिस्तानामधनं ती मुजफ्फर, त्यांचं जे मुजफ्फर बाद आहे ना, मुजफ्फराबाद, आझाद काश्मीरची राजधानी, त्यांच्या आझाद काश्मीरची राजधानी त्या मुजफ्फराबादपासून जाते चिनाब नदी. तिथे आत्ताच हाहाकार उडाला आहे कारण चिनाब नदीचं पाणीच संपलं आहे, आपण ते काढून घेतलंय. आता आपण झेलमचंही पाणी असंच काढून घेऊ, सिंधूचंही पाणी आपण असंच वळवून घेऊ. येत्या उन्हाळ्यामध्ये पाकिस्तानला त्यांच्या पिकांना पाणी मिळणार नाही, माणसांना तर नाहीच मिळणार. माणसं काही कुठनं तरी पाणी खोदून घेतील, खोदून घेतील त्याला वीज लागेल, पंप लागतो ना. हे पाणी नसलं की वीजही पाकिस्तानला मिळणार नाही. त्यामुळे त्यांचे लोक तहाना तहानेनी तडफडून मरतील ही जवळजवळ निश्चितच गोष्ट आहे. म्हणूनच ते घाबरलेले आहेत आणि म्हणून त्यांनी दंगा चालवलेला आहे की थांबवलं धरण, थांबवलं म्हणजे लढाईच केल्यासारखं आहे. अहो लढाईच करायची तुमच्यावर, तर पहिला गोष्ट आपण केली ती धरण थांबवलं. दुसरी पाकिस्ताननीच केली, त्यांनी मूर्खासारखं सिमला करार थांबवला, त्यामुळे त्यांनी भारताला आत येण्याचं खुलं निमंत्रण दिलंय. ति तिसरं आपण जे केलं ते व्यापार बंद केला. पाकिस्तान आणि भारतामधला कुठलाही व्यापार आता होणार नाही आणि ती कडक अधिसूचना आपण काढलेली आहे, त्यामुळे व्यापार केला. चौथं आपण त्यांची विमानसेवा भारतावरनं जाणार नाही ते बंद केलं. त्यामुळे पाकिस्तानची जी काही विमान सर्व सेवा आहे त्यांना जर प मलेशियाला वगैरे जायचं असलं त्यांना मोठा भारताला वेटोळा घेऊन जायला लागेल, म्हणजे त्याचा खर्च वाढतो. खर्च वाढतो म्हणला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यांचे पैसे आणखीन थांबावे म्हणून त्यांना आपण एफ ए टी एफ पण घालतो, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स म्हणून जी समिती आहे, जी पैसा तुम्हाला जो येतो तो दहशतवादाकरता तुम्ही खर्च करताय की काय याच्यावरती लक्ष ठेवून असते. I am एफचं लोन पाकिस्तानला आता एक मिलियन डॉलर्सचं लोन यायचं आहे, ते थांबलेलं आहे, कारण भारताने सांगितलं की त्यांनी याच पैशातनं आमच्यावरती दहशतवादी हल्ला केला आहे. बरं, पाकिस्तानाचाच एक रिटायर्ड मेजर आदिल राजा म्हणून होता, तो आता पत्रकार झाला आहे, त्यांनी तर पाकिस्तान टी व्हीवरतीच सांगितलं की हा सगळा प्लॅन मौलाना मुनीरने केलेला आहे. त्यामुळे आता मुनीर विरुद्ध पाकिस्तानात लोकमत खवळलेलं आहे.
पाचवी गोष्ट आपण केली, व्हिसा संपलेल्यांना आपण भारतातनं हाकलून दिलं. हे व्हिसा संपलेल्या लोकांनी भारतात राहायची गरजच नाही आणि ज्यांचे व्हिसा संपले नव्हते ते रद्द केले आणि त्यांना चार दिवसात भारत सोडा असं सांगितलं. त्यामुळे त्यांना आपण हाकलून देतोय. आणि गंमत म्हणजे पाकिस्तानचे लोकच त्यांच्या लोकांना परत घेत नाहीत. अगदी विलक्षण आहे. आपण अटारी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे. पाकिस्तानमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं आहे. कधी भारत हल्ला करतोय आणि आपलं काय नुकसान होईल यामुळे नागरिक सध्या अतिशय चिंतेत आहेत. इतके चिंतेत आहेत की त्यांच्या इंटेरियर मिनिस्टरनी रात्री अडीच वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की भारत आपल्यावर हल्ला करणार आहे. अरे करणार असला तरी अडीच वाजता सांगायची काय गरज होती, सकाळी उठल्यावर सांगता आलं असतं ना. पण भीतीची परिस्थिती तिथे भयंकर आहे. दहशतवादी हाफिज सईद, मसूद अझहर या सगळ्या लोकांना पाकिस्ताननी त्यांना जिथे सेफ ठेवलं होतं तिथनं काढून त्यांना लाहोरच्या दाट वस्तीत हलवलं. बाकी पाकिस्तानी जनता मेली तरी चालेल की मौना ती मेलीच पाहिजे, पण हे दोघं मात्र वाचले पाहिजे. तर हे दोघं वाचवायला त्यांना दाट वस्तीत नेलंय. त्याचा अर्थ असा की हमासने त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग दिलं आहे. हमास हेच करायचं, गाझापट्टीमध्ये शाळेमध्ये आणि दवाखान्यामध्ये स्वतःची मिसाईल ठेवायची. इस्रायलनी बॉम्बिंग केलं की आरडाओरडा करायला रडायला मोकळे की आमचे विद्यार्थी मारले, आमचे पेशंट मारले, आमचे डॉक्टर मारले, तुम्ही तिथे गेलात कशाला आपले दहशतवादी घेऊन. तसं लाहोरच्या वस्तीत एकदा दहशतवादी लपवले, आपल्याला त्यांचा ठवा ठिकाणा कळला की आपण बॉम्बिंग करणार म्हणजे सामान्य नागरिकही मरणार त्याच्याबरोबर, त्याला इंग्लिशमध्ये कोलॅटरल डॅमेज म्हणतात. तसं झालं की पाकिस्तान पुन्हा रडायला मोकळा की आमचे नागरिक मारले. तर हा एक त्यांनी उद्योग केला. त्यानंतर मौलाना मुनीर त्यांनी आपले जुने फोटो टाकले, कारण मध्ये तो आठ दिवस गायबच झाला, कोणाला दिसेच ना कुठे गेला. लोकांना वाटलं पळून गेला की काय, पण नाही, तो आहे असं म्हणतात, पण तो फोटो आहे तो जुना फोटो आहे, आत्ताचा फोटो काही त्यांनी टाकलेला नाही आहे. आणि बलूच आणि टी टी पी या दोघांनी आता प्रचंड प्रमाणावर हल्ले वाढवले, कारण पाकिस्तानी सेना जशी त्यांच्या पूर्व सीमेवरती आपल्या पश्चिम सीमेवरती जुन्या ताबारेषाच्या जवळ येते तेव्हा ते सैन्य त्यांना बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वामधनं मागे बोलवायला लागतं. तिथला सैन्याचा दाब कमी झाला की हे लोक हल्ले करायला सुरुवात करतात. बलुचांनी तर आत्ताच परवा हल्ला करून दहा पाकिस्तानी सैनिक पुन्हा मारलेले आहेत. तसंच टी टी पीच्या लोकांनी हल्ले वाढवलेले आहेत. पाक्तिया म्हणून जो अफगाणिस्तानातला प्रांत आहे तिथनं पंधरा हजार लोक सैन्य टी टी पीचं आणि अफगाणांचं मिळून निघालं आहे अशा बातम्या आहेत. म्हणजे पाकिस्तान आणि पाकिस्तानी सैनिक तिथे गणवेश उतरून पळून जात आहेत, आपापल्या चौके सोडून पळून जात आहेत, कारण पाकिस्तानी सैन्याला पळणंच फक्त येतं किंवा निरपराध लोकांवरती हल्ला करणं. बलूच लोकांनी कलात आणि मंगोचार या दोन शहरांवरती ताबा घेतला आहे. आणि लक्षात ठेवा, मंगोचार हे कोएटा म्हणजे बलुचिस्तानची राजधानी त्याच्यापासून फक्त सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे ते आता जवळजवळ आपला पाश राजधानीपर्यंत नेत आहेत. पाकिस्तानच्या लोकांची मात्र गंमत आहे, त्यांनी सीमेवरती जी बंकर्स बांधले होते की बंकर लोखंडाचे बंकर असतात स्टीलचे, त्याच्या आतमध्ये बसून सुरक्षित राहता येतं, त्याचं स्टीलच त्यांनी काढून विकून टाकलं. चोर लोक तिथे इतके आहेत, त्यांनी स्टील विकलं, त्यांनी विमानतळाचं जे कंपाऊंड होतं, क्वेटाच्या विमानतळाला जे कंपाऊंड लावलेलं होतं त्याचं त्या लोखंडी तारा असतात, काटेरी तारा, त्या कापून ते विकून टाकलं. कबाडी मार्केटमध्ये जाऊन त्यांनी विकलं. आणि याला भर म्हणून त्यांना पैसे फार मिळू नयेत म्हणून I am एफच्या लोनच्या विरुद्ध भारत ऑलरेडी भारताने प्रोसेस सुरू केलेली आहे की तुम्ही I am एफचे पैसे घेता आणि दहशतवाद्यांना देता, हे चालणार नाही. तेही आता पैसे बंद पडायचे याच्यात आहेत. एफ ए टी एफमध्ये त्यांना ग्रे लिस्टमध्ये घालण्याकरता भारताने तातडीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. अमेरिकेला असंही पाकिस्तान नकोच आहे, त्यामुळे सगळ्या बाजूने त्या देशाची कोंडी झाली आहे. मित्र फक्त तुर्कस्तान आणि चीन एवढेच त्यांना राहिलेले आहेत. पण ते करतात काय, ते जुन्या ताबारेषेवरती प्रचंड प्रमाणावरती हल्ले करतायत. हल्ले म्हणजे गोळीबार करतात, आपल्याच जागी बसून गोळीबार करतात, भारतात येत नाहीत ते. गोळीबार केला की त्या गोळीबाराच्या छायेआड त्यांना दहशतवादी भारतात घुसवायचे असतात. पण भारत सरकारला मनोहर पर्रीकर जेव्हा होते तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं, त्यांची एक गोळी आली तर तुम्ही एक तोफगोळा टाका, त्यांचे चार तोफगोळे आले तर तुम्ही मोठं बॉम्बिंग करा. म्हणजे त्यांना एकाच दहा या प्रमाणात ठोकलं पाहिजे आणि भारतीय सैन्य सध्या ते ठोकण्याचं काम करत आहे. तरीसुद्धा पाकिस्तान कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढार, नौशेरा, सुंदरबनी, अखनूर या जम्मू एरियामध्ये ताबारेषेच्या दोन्ही बाजूला पाकिस्तानच्या बाजूने हल्ला सुरू आहे आणि भारत त्याला त्याहून त्याला ज्याला प्रत्युत्तर ज्या हिशोबात द्यायला पाहिजे त्याहून जास्तच प्रत्युत्तर भारत त्यांना देत आहे. आणि इकडे पाकिस्तानचे सगळे जे आहेत हिरोज राजकारणी, ते जगभर भीक मागत फिरत आहेत की कोणीतरी पैसे द्या आणि मुख्य म्हणजे भारताला सांगा मोदींना की हल्ला करू नका, अशी आताची परिस्थिती आहे. त्यामुळे या दहा या नऊ कट्स नंतर दहावा कट म्हणजे प्रत्यक्ष हल्ला, तोही लवकरच होईल, तो काही आपण त्यांना तसं सोडणार नाही आहे. पण नरेंद्र मोदी स्वतःचं कमीत कमी नुकसान होईल आणि शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान होईल या पद्धतीने काम करतात, म्हणून त्यांनी एकदम आतताईपणे जाऊन हल्ला केलेला नाही, तर पाकिस्तानची सध्याची घडी संपूर्ण विस्कटून त्यांचा सगळा नायनाट करून मग जर हल्ला केला तर तो अतिशय प्रभावी होईल. आत्ताच पाकिस्तानच्या बद्दल सगळ्यांनी सांगितलेलं आहे की पाकिस्तानमध्ये एवढाच दारुगोळा आहे की ते चार दिवस फक्त लढू शकतात, चार दिवसानंतर त्यांना शरणागतीच मानावी लागेल. आणि भारताकडे भरपूर दारुगोळा, भारताकडे राफेल आहे, मिराज आहे आणि सुखोई आहे, या अत्याधुनिक विमान आहेत. पाकिस्तानवर बॉम्बिंग केलं तर एक शहर त्यांचं जिवंत राहायचं नाही, अशी परिस्थिती भारत करू शकतो. बघूया आता आपण हे काय करतो ते. माझी खात्री आहे की पाकिस्तानचा संपूर्ण विनाश झालेला आपल्याला लवकर पाहायला मिळेल आणि तशी संधी लवकरच आपल्याला मिळो, एवढं सांगून मला हा व्हिडिओ संपवायचा आहे. आपण या व्हिडिओला जर आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर आपण त्याला लाईक्स पाठवा, कमेंट्स पाठवा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि आधीचा जो सिमला समझोत्यावरती जो मी व्हिडिओ केला होता गेल्या आठवड्यात, त्याच्यावरती एक दोन प्रातिनिधिक कमेंट्स वाचून दाखवायचे आहेत आणि मग मी हा व्हिडिओ थांबवणार आहे. विजयकुमार पेडणेकर लिहितात, पाकिस्तानच्या फायद्याचे सर्वच करार रद्द केले पाहिजेत आणि पाकिस्तानचे नुकसान होईल असे सर्व उपाय सतत केले पाहिजे. इथे महत्त्वाचा शब्द सतत आहे. पाकिस्तानमधल्या सगळ्या फुटीरवादी संघटनांना बी एल ए असो, टी टी पी असो, त्यांना आपण मदत केली पाहिजे. अगदी बरोबर सांगितलं आहे. पाकिस्तानचे आता चार तुकडे होणं हे जवळजवळ खात्रीच आहे. चार तुकडे म्हणजे खैबर पख्तूनख्वा वेगळा, तो अफगाणिस्तानात सामील होईल, आणि इकडे जो आहे बलुचिस्तान तो पूर्णपणे वेगळा होईल. तेवढं झालं की सिंधी लोकांनाही भयंकर राग येतोय, कारण हे पाणी सगळं पंजाबी लोकच पळवत आहेत सिंधूचं, तेही तुटपुंजं पाणी आहे. त्यामुळे सिंधी लोकं त्यांचा सिंधू देश नवीन निर्माण करतील. पंजाबचा जो पश्चिम भाग आहे तो फक्त पंजाबिस्तान किंवा पाकिस्तान म्हणून राहील, अशी आत्ताची परिस्थिती आहे. जितक्या लवकर ती घटना घडेल ते आपण बघणारच आहोत. विजयकुमार, तुम्ही अगदी बरोबर सांगितलेलं आहे. प्रशांत मुळे लिहितात, नमस्कार नेने साहेब, आपले सडे सडेतोड सखोल विश्लेषण नेहमीच आवडते. आताचे भावविश भावविवश विश्लेषण हृदयस्पर्शी आणि काळीज पिळवटून टाकणारे आहेत. आम्हाला एक शंका आहे की सिंधू नदीचा करार स्थगित करणं आणि प्रत्यक्षात अंमलात आणणं या दोन स्वतंत्र गोष्टी वाटतात. प्रत्यक्षात तत्काळ पाणी बंद करण्याची तयारी किंवा उपाययोजना भारताकडे आहे काय? त्याचा ॲडव्हर्स इम्पॅक्ट काही शक्य आहे का? पाकिस्तान देशाकडून काही अन्य पावले उचलली जातील काय? कारण आपल्यापेक्षा त्यांनी यावर विचार केला असेलच. आपल्यावर अन्य देशांचे दडपण येऊ शकते काय? कृपया सविस्तर माहिती द्यावी. अगदी थोडक्यात सांगतो की भारत आता एक शक्तिशाली देश झालेला आहे, सुपर पॉवर झालेला आहे. भारतावर दडपण वगैरे काही येणार नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानमध्ये विचार करण्याची पद्धत फारशी नाही आहे आणि विचार जरी त्यांनी केलेला असला तरी त्यांना इतकी वर्ष चार चार लढाया पाकिस्तानशी होऊन सुद्धा हा करार जर मोडला नाही तर भारताला हा करार मोडण्याचा किंवा रद्द करण्याचं धैर्यच राहणार नाही, अशी त्यांची अटकळ होती. अचानक तो बंद झाल्यामुळे त्यांची आता तारांबळ उडालेली आहे. त्यामुळे आणि विशाल मोते लिहितात की पाणी लगेच थांबू शकणार नाही, त्यासाठी पन्नास ते सत्तर धरणे बांधावी लागतील. हे म्हणणं खरं का? ते चूक आहे. मी आत्ताच सांगितलं की धरणाच्या लेक लेक वॉटरमध्ये टॅपिंग करून म्हणजे भोग पाडून पाणी आपल्याला नेता येतं. आपण त्यात तज्ज्ञ आहोत आणि ते सगळं करून आपण पाकिस्तानला पाणी देणं रोखणार आहोत. एकदा ते पाणी रोखलं की त्यांची पिकं जळून जातील. पिकं जळून झाली गेली की ते एकमेकांचे गळे कापायला लागतील, कारण त्यांना दुसरा काही मार्गच उरणार नाही. बघूया किती लवकर हे होतं ते. आणि विश्वास पित्रे लिहितात, नमस्कार नेने सर, आमच्या एका मित्राला प्रश्न पडला आहे की आत्ताच्या पाकिस्तानच्या बरोबरच्या घडामोडींमध्ये पंतप्रधान मोदींची बिहार निवडणूक कॅम्पेन करण्यामागे काय कारण असेल? असं बघा, पंतप्रधान मोदींची एक विशिष्ट कार्यशैली आहे. पाकिस्तानवर हल्ला करायचा कुठलाही सुगावा लागून न देता ते त्यांचे नेहमीचे कर्म नेहमीप्रमाणे करत राहिले. बालाकोटच्या वेळेलाही आपल्याला कळलं, उरीच्या वेळेलाही आपल्याला कळलं की एकदमच आपल्या पुढे आलं की बालाकोटचा यशस्वी हल्ला, उरीचा यशस्वी हल्ला. आणि हे सगळं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं दाखवलं आहे की आम्हाला याची काही चिंता नाही, आम्ही आमची योजना सगळी केलेली आहे. नुकतंच त्यांनी सैन्याला आपलं संबंध फ्री फ्री किलिंग दिलेलं आहे की तुम्ही सैन्याला सांगितलं आहे की तुम्हाला आम्ही मोकळं केलेलं आहे, तुम्ही जा आणि ठोका, तुम्हाला हवं तसं ठोका, हवं तिथे ठोका, हवं तेव्हा ठोका. आणि ते आता लवकरच घडणार आहे. बघूया ते लवकर कधी घडतं ते. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.